नमस्कार मित्रांनो, मी आता तलगडच्या प्रवेशद्वारावर आहे आणि मी चाललो आहे तळगडला. हे पुढे वरती आहे तळगड. आज मुरुडला जायचा प्लॅन आहे, पण मुलं बोलली की तळ्यावरून जायचं आहे. मी बोललो तळ्याला येतो मी, मग तळ्यावरून मला पिकअप करा. गडावर जाण्यासाठी अशी पायवाट आहे. तर मी आता पोचलो तलागडच्या पायथ्याशी. वरती तळगड दिसतोय आणि इथे पूर्ण तलगडची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आणि समोरच एक वाडी आहे. या तले तलगडवर पूर्ण काय आहे, तळगड तलेगड काही म्हणू शकता आपण. संपूर्ण इथं माहिती दिली आहे. आणि हा तलेगड ते पायथ्याशी आहे. आता चाललोय वरती. आता पाच दहा मिनिटाचा ट्रेक कंप्लीट करून आलोय. तटबंदीच्या इथं आलोय. समोरच तोफ आहेत. इथे एक तोफ आहे. वरचं किल्ला. आणि हा संपूर्ण तळा, जो तळा गाव आहे हा पूर्ण. साधारणपणे पाच ते दहा मिनिटाची ट्रेक आहे किल्ल्यापासून पायथ्यापासून वरती. पण यामुळेच हालत खराब झाली, दम लागायला लागला. अजून किल्ल्यावर जायचंच आहे. ते भारतीय पुरातत्व सर्वेक्षणमध्ये काय लिहिले ते वाचा. इकडून चढण्यासाठी सड्या आहेत, पण त्या चांगल्या कंडिशनमध्ये नाहीत सड्या. आता आपण समोर आलो किल्ल्याच्या इथून. इथूनच पायवाट आहे सरळ जाण्यासाठी आणि इथून वाट आहे किल्ल्यावर जाण्यासाठी. आता आपण पोचलो हनुमान महादरवाजाच्या जवळ. इथे हनुमानाचं मंदिर आहे, मंदिरसारखंच. हा पूर्ण किल्ल्याचा द्वार.
आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या कोणत्याही किल्ल्यावर गेलो तरी हनुमानाचं मंदिर दरवाजाजवळ असतं आणि शंकराचं मंदिर देखील असतं. हे प्रत्येक किल्ल्यावर असतं महाराजांच्या, कारण की महाराजांनी स्वतःहून ते बांधून ठेवलेलं आहे. ह्या तळगड पोचलोय. एवढा ट्रेक करताना दम जाम लागला, पण रायगडला गेलेलो, रायगडला चाललेलो, पूर्ण चढलो उतरलो तरी पण दम लागले नव्हतं. पण इथे दम लागले, कारण की हा डोंगरी किल्ला आहे ना, म्हणून पायवाटा नीट नाही आहेत, पायऱ्या नाहीत म्हणून असतील मे बी. समोरच तीन तोफा ठेवलेत. हे पूर्ण व्ह्यू, समोरचं जयमेदक. फायनली किल्ल्यावर आलोय. माझी हालत बघा काय झाली, साप दमलंय. हां, बाले किल्ला. इथून मला वरती येणं सेफ नाही वाटत, म्हणून मी नाही येत. मी तर पुढे जातो, तुम्हाला पण दाखवतो पुढे काय काय आहे ते. पाण्याच्या टाक्या आहेत इथे. या गडावर एकूण सात पाण्याच्या टाक्या आहेत असे म्हटले जाते. बघ किती किती पाण्याच्या टाक्या आहेत त्या. एक पाण्याची टाकी आहे पण त्यात पाणी नाही. ही देखील पाण्याची टाकी. ह्या पूर्ण पाण्याच्या टाक्या आहेत. समोरून रायगड देखील दिसतो, पण आता दिसत नाही. एक माची आहे. हा तलागडचा शेवटचा टोक आहे. वरती आलो हाय अल्टिट्यूडला. खाली बघितल्यावरच दिल की धडकन बढ़ रही है. जाम खाली आहे, कोण गेला डायरेक्ट वर जाईल तो. या इथे शिवाजी महाराजांचे मावले तैनात असायचे स्वराज्याच्या रक्षणासाठी. तशा प्रकारे पडलेल्या वास्तू आहेत. वर शंकराचं मंदिर आहे. काढून आतमी चाललोय. तर इथे अगरबत्तीचं पॅकेट आहे. त्याचप्रकारे प्रवास करताना मी लायटर हा सोबत ठेवतोच, पण एक अगरबत्ती लावून जाऊ.
अगरबत्ती लावायची जागा नाही, तर इथेच लावतो. आता तुम्ही म्हणा असाल की माझ्याकडे लायटर कसं आहे, पण मा- माझ्याकडे लायटर विचार सगळा असतो, कारण की फिरायला जाताना हे सर्व ठेवायला लागतं सोबत. तर चाललो आहे मी, खाली चाललो आहे. तर हे आहे चंडिका माता देवस्थान. आता मी खाली उतरत आहे, किल्ल्याच्या खाली उतरत आहे तळगड. आणि हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा. आत्ता चाललो आहे मुरुडला, मित्रांचे कॉल येते, बोलतात की ये लवकर ये, खाली ये, कारण की ते येणार होते, साई मार्ग येणार होते. आणि मी इकडून इंदापूरहून आलो, बोललो की पहिलं तळगड बघू, मग नंतरला मुरुडला जाऊ असं बोललो. पण हा हा ब्लॉग येण्याआधीच मुरुडचा ब्लॉग येईल, तर मुरुडचा ब्लॉग बघा. आणि हा ब्लॉग, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. Bye bye.